विद्याभूषण तू
तू समुद्रा तू समुद्रा वरद विनायक करुणागारा करुणागारा. विघ्ने जाती निलया आधी वंदू तुझ मोरया. गजाननासी गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजाननासी गणराया आधी वंदू तुझ मोरया.
गजाननासी गणराया
आधी वंदू तुझ मोरया. सिंदूर चरचित ढवळे अंगा चांदन बुटी फुलबिरंग फुलबिरंग बघता मानस होती दंग होती दंग. इतकं गोड चिंतन गणपती बाप्पाचं, गणेश भगवंताचं चरित्र मांडत असताना मायबाप गणपती बाप्पाचं आपल्या गावामध्ये आगमन झालेलं आहे. गेल्या दहा दिवसापासून रोज नित्यनेमाने आपण आरती करतो. का? गणपती एक अशी देवता आहे. मी सुरुवातीला एक वाक्य बोलून जातो, या अभंगावर बोलणं होईल अथवा नाही होईल, पण ज्या उद्देशाने कीर्तनाचं आयोजन या ठिकाणी आलेलं आहे, झालेलं आहे, ते उद्देश सफल होणं मात्र विशेष महत्वाचं आहे. बरं काय, आता तुम्हाला सगळ्यांना गोड चिंतन ऐकायची सवय पडली, पण माझ्याकडे ते काही नाही. आपली थैली रिकामी.